पावसाने जोरदार हजेरी लावल्यानं शहरातील हे सर्व पाणी हुडको कॉलनीकडे जात असताना हुडकोमधील किशोर सोनवणे यांचे रेशनच्या दुकानात सर्व पाणी जाऊन सर्व रेशनचे धान्य ओले झाल्यानं आता ग्राहकांना धान्य कसं द्यायचे हा मोठा प्रश्न आता उभा राहिला असून तरी प्रशासनाची दखल घेण्याची गरज असून इथून पुढे त्या भागात पाणी साचू नये याची दखल देखील आता नगरपालिकेनं घेण्याची गरज आहे.